तप्त ऊन करतंय तंग, चला करूया उसाच्या गुऱ्हाळाशी संग, म्हणत नागरिकांची उसाच्या रसाला पसंती. आडगाव उन्हाची तीव्रता वाढत असून अंगाची होरपळ होत आहे. त्यामुळे शरीराला थंडावा मिळवून देण्यासाठी शहरात अशी ठिकठिकाणी फिरती उसाच्या रसाची गुऱ्हाळे सुरू झाली आहेत. कडाक्याच्या उन्हामुळे नागरिकांच्या घशाला कोरड पडू लागली आहे. त्यामुळे तहान भागविण्यासाठी नागरिकांचे पाय उसाच्या रस व बर्फाकडे खरेदी करण्यासाठी वळत आहे. मार्च महिना उजाडला आणि वातावरणात उष्णतेचे प्रमाण कमालीने वाढल्याने शरीराला थंडावा मिळण्यासाठी प्रत्येक नागरिक वेगवेगळे शीतपेये पिऊन उन्हाची कहाली कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. आडगाव परिसरात मेडिकल कॉलेज फाटा, नांदूर रोड, कोणार्कनगर परिसर, छत्रपती संभाजी चौक, आडगाव, मुंबई आग्रा हायवे लगत अनेक उसाच्या रसाची दुकाने थाटली आहेत. मागील दोन दिवसात उन्हाचा तडाखा वाढला आहे. त्यामुळे अनेक जण शरीराला थंडावा मिळण्यासाठी गुणकारी असा उसाचा रस प्यायला महत्त्व देत आहे. Bureau report, Nashik Tej.